अरकचेरी प्रकल्पात पाणीसाठा सुरू, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. संग्रामपूर तालुक्यातील अरकचेरी बृहत लघु पाटबंधारे प्रकल्पात यंदाच्या पावसामुळे पाणीसाठा होऊ लागला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ, शेगाव कार्यालयाकडून ग्रामपंचायत सोनाळा यांना पत्राद्वारे सूचना देण्यात आली आहे. प्रकल्प परिसरातील नागरिकांनी पाण्यात पोहणे, जनावरे सोडणे अथवा इतर धोकादायक कृती करू नये, अशा सूचना उपविभागीय अभियंता काळे यांनी दिल्या आहेत. या पार्श्वभूमीवर संग्रामपूरचे तहसीलदार श्री प्रशांत पाटील यांनी देखील यावर तात्काळ लक्ष केंद्रित करत स्थानिक सोनाळा ग्रामपंचायत प्रशासनाला योग्य ती खबरदारी घेण्याचे निर्देश दिले आहेत. संभाव्य धोक्यापासून नागरिकांचे रक्षण व्हावे यासाठी तहसील प्रशासन सजग आहे, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. सोनाळा ग्रामपंचायतीमार्फत दवंडी व विविध माध्यमांतून जनजागृती सुरू करण्यात आली असून लवकरच अधिक प्रभावी उपाययोजना करण्यात येणार असल्याची माहिती सोनाळा ग्रामपंचायत सरपंच हर्षलजी खंडेलवाल यांनी कळविले आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.